श्री आवजिसिद्ध महाराज भंडारा महोत्सव, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. पोलिसांचा चोख बंदोबस्त, संस्थांचा नियोजनबद्ध कारभार. बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव आज भक्तीच्या रंगामध्ये न्हाऊन निघाले. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या या गावामध्ये ग्रामदैवत श्री आवजिसिद्ध महाराजांचा भंडारा महोत्सव मोठ्या हर्ष उल्हासात संपन्न झाला. सत्तर हजार भाविक, पाचशे चुली आणि श्रद्धेचा महाकुंभ. पाहुयात या सोहळ्याचा विशेष वृत्तांत. माघ कृष्ण षष्ठी सुनगाव वासियांसाठी हा दिवस दिवाळी दसऱ्यापेक्षाही मोठा असतो. गावातील लेकी सुना या दिवसासाठी आवर्जून माहेरी येतात. सकाळी ढोल ताशाच्या गजरात भंडाऱ्यासाठी लागणाऱ्या पीठ, डाळ आणि तेलाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गाव यावेळी आवजिसिद्ध महाराज की जय या घोषणांनी दुमदुमून गेलं होतं. या भंडाऱ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे इथली सामुदायिक सेवा. मंदिर परिसरात तब्बल चारशे ते पाचशे चुली मांडून गावातील महिलांनी हजारो भाकरी भाजल्या, तर पुरुष मंडळींनी मोठ्या कढ्यांमध्ये उडीद डाळ शिजवली. विशेष म्हणजे येथे सर्वात आधी महिलांना सन्मानानं जेवणाच्या पंक्तीमध्ये बसवलं जातं आणि त्यानंतरच पुरुष मंडळी महाप्रसाद घेतात. ही परंपरा स्त्री शक्तीचा मोठा सन्मान ठरते. महाराजांच्या दर्शनासाठी केवळ बुलढाणाच नाही तर शेजारील अकोला जिल्हा, जळगाव खानदेश आणि थेट मध्य प्रदेशातून देखील सत्तर हजाराहून अधिक भाविकांनी हजेरी लावली होती. एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये शांतता राखण्यासाठी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील आणि त्यांच्या संपूर्ण पथकानं चोख बंदोबस्त ठेवलाय. राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या हिरहिरीनं सहभाग घेतला. संस्थांचं उत्तम नियोजन आणि गावकऱ्यांच्या श्रद्धेनं हा भंडारा सोहळा भक्तीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी कोरला गेलाय. R C twenty four news करिता अनिल भगत, जळगाव जामोद.
माझं नाव सुरेश तुकाराम अंबळकर, अध्यक्ष आवजिसिद्ध महाराज संस्थान. आवजिसिद्ध महाराजच्या यात्रेची सुरुवात माघ षष्ठी पौर्णिमेच्या दिवसापासून आपण नारळ फोडून वर्गणीला सुरुवात करतो आणि गावामध्ये चार पाच दिवस वर्गणी गोळा करून भंडाऱ्याच्या पहिल्या दिवशी गावातील सर्व लोक इंधन आणण्याकरता जा पहाडामध्ये जातात आणि बैलगाडीमध्ये इंधन आणून मंदिरामध्ये वाजत गाजत त्याची मिरवणूक काढली जाते. भंडाऱ्याच्या दिवशी सकाळी गावातून बैलगाडीद्वारे गावातून आटा, उडदाचं वरण हे सर्व जमा करून भजनी मंडळ वाजत गाजत ढोल ताशाच्या निदानामध्ये मंदिरामध्ये पोचतात आणि इथं आल्यानंतर गावातील सर्व महिला मंदिरामध्ये स्वयंपाक करून संध्याकाळपर्यंत जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोकांचा स्वयंपाक बनवतात आणि सर्वप्रथम महिलांना इथं म्हणजे जेवण दिले जाते. ही महत्त्वाची परंपरा आहे आणि हा प्रसाद घेण्याकरता आजूबाजूच्या परिसरातील हजारो लोक येत असतात आणि प्रसाद सेवन केल्यानंतर ज्या लोकांच्या एखादी व्याधी असते किंवा एखादी काही बिमारी असते, ह्या सर्व गोष्टी ज्या असतात त्या प्रसाद घेतल्यानंतर त्यापासून लोकांना समजा त्याचा म्हणजे हे होत असते, इथलं नियोजन हे जे असते हे सर्व म्हणजे सार्वजनिक स्वरूपाचं नियोजन असते. गावातील सर्व लोक इथं येऊन वरण वगैरे शिजवतात. त्याच्याकरता गावातील आपले जे महिला जे मंडळ असतात, देवीचे मंडळ आहे, युवक मित्र मंडळ आहेत, सर्व मुलं आणि सर्व लोकांच्या सहकार्यानेच हा एवढा मोठा उत्सव शांततेमध्ये पार पडतो. सर्व धर्माचे लोक याच्यामध्ये सहभाग घेत असतात. कुठल्याही प्रकारचा कोणता भेदभाव न करता शांततेत हा उत्सव पार पडतात.
आपली जी संस्कृती आहे, भारताची संस्कृती, ती खरी बघितली इथं. म्हणजे सगळ्या गावाचा इथं सहभाग असतो. लोकवर्गणीतून लोकांनी आणलेले सगळे, म्हणजे लाकडापासून तर पिठापर्यंत सगळं गोष्ट लोकांनी स्वतःहून आणली, स्वतःहून लोक पुढे आले. बाकी ठिकाणी काय असतं, एखादी मोठा माणूस येतो, स्वतः पैसे काढून देतो आणि त्याच्याकडून होतं ते. इथं तसं नाही आहे. इथं उत्स्फूर्तपणे सगळे लोक येतात, सर्वांचा सहभाग असतो आणि सर्व हे त्या ठिकाणी काम करताना म्हणजे लहान पोरांपासून तर म- फार म्हाताऱ्या म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनी इथं काम केलं. मी काल पाहिलं ते आजपर्यंत मी कधीही कुठेही बघितलेलं नव्हतं. मला एवढा आनंद झाला हे कालचा तुमचा कार्यक्रम पाहून की काल तुम्ही सर्वांनी, आणि सगळ्यात विशेष सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या आया बहिणींनी सकाळपासून राबून त्या भाकरी केल्या होत्या त्यांना सगळ्यात पहिले इथं जेवण मिळतं. बाकी ठिकाणी आपण काय करतो की अगोदर माणसं बसतात जेवायला, मग महिलांना देतात. या ठिकाणी उलट आहे, अगोदर या माऊलींना आपण जेवायला घालतो आणि मग आपण सगळे जेवतो. हे पाहून मला खूप आनंद झाला. असंच एकोपा, युनिटी, अशी एकता तुमच्या गावाची अशीच ठेवा आणि असंच चांगलं काम करा. चला, आवजी.